हॅलो. काही खत अपटेक होत नाहीये? बर. दोन वेळेस सोडले खतं, तरी खतं अपटेक होत नाही. मग खतं जेव्हा तुम्ही भरपूर प्रमाणात देतात शेतामध्ये एखाद्या पिकाला ठराविक स्टेजनुसार, तर त्याला तसं बॅक्टेरिया पण देणं गरजेचं असतं. कारण खतं जेव्हा आपण डायरेक्ट टाकतो तर ते डायरेक्ट खताच्या मुळाजवळून डायरेक्ट मुळातून ते वर झाड त्याचं ऑब्झर्वेशन करत नाही, बरोबर? तर मग त्यासाठी आपल्या जीवाणूंची संख्या जमिनीत वाढवावी लागते. मग त्यासाठी जे आपण रिकमेंड करतो स्वतः इनेरा कंपनीचं फायरो BCL, तर त्याचा वापर करा, स्लरी करून घ्या आणि ते स्लरी साधारणपणे 4 दिवस कुजवून मग एका एका एकरासाठी 1 लिटर BCL वापरून ड्रीपमधून साधारणपणे 1 ते 1.5 तास पाणी देऊन मग सोडा. चांगला रिपोर्ट येईल. हो हो. हो, व्हिडिओ चालू आहे. आपल्या शेतात पण असाच प्रॉब्लेम आहे, बऱ्याच ठिकाणी असाच प्रॉब्लेम आहे आपल्या शेतात म्हणून. तर विषय असा होतोय की आपण जे रासायनिक खत देतो तर ते रासायनिक खत आपण स्टेजनुसार देतो. उदाहरणार्थ वाढीच्या खत 19 19 देतो, 13-40-13 देतो डेव्हलपमेंटच्या स्टेजमध्ये, किंवा आपण रासायनिक खतं मकाला वापरतो, सोयाबीनला वापरतो, केळी पिकात वापरतो, द्राक्ष पिकात वापरतो, डाळिंब पिकात वापरतो. तर आपण जे खतं देतो स्टेजनुसार एका पर्टिक्युलर झाडाला, उदाहरणार्थ वाढीसाठी आपण 19 19 देतो, डेव्हलपमेंटला 13-40-13 देतो, किंवा मका पिकामध्ये देतो आपण, मका पिकामध्ये 14-35-14 कॅल्सिका देतो. तर हे जे सल्फेट फॉर्ममधले खतं असतील किंवा लिक्विड खतं असतील, तर हे आपल्या जर तुम्ही स्लरीचा वापर केला तर खूप सुंदर रिपोर्ट त्या पर्टिक्युलर पिकामध्ये पर्टिक्युलर स्टेजला दिसतील. तर हे जे आहे फायरो BCL इनेरा कंपनीचं, तर फायरो BCL मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही टाकलं होतं, 1 लिटरचं प्रमाण आहे. हे तुम्ही बेसिक कल्चर समजायला. आता आपल्याला स्लरीची स्लरी कशी बनवायची हा महत्त्वाचा विषय. त्याची स्लरी बनवताना 200 लिटर पाण्यामध्ये तुम्हाला साधारणपणे 5 लिटर दूध तापवून विकतचं जे 20 रुपयाचं दही मिळतं ते टाकून त्याचं कल्चर बनवायचं, म्हणजे ताक बनवायचं, दही बनवायचं त्या दुधापासून. त्याच्यानंतर साधारणपणे 3 ते 4 किलो आपला गूळ घ्यायचा. त्याच्यानंतर बेसन पीठ घ्यायचं 3 ते 4 किलो आणि गोमूत्र हे शेवटच्या दिवशी टाकायचं आपलं 1 लिटर. त्याच्यानंतर अंडे घ्यायचे 20. हे साधारण 3 दिवस हे सगळं संमिश्रण टाकीमध्ये टाकून त्याच दिवशी ही BCLची जी बॉटल आहे ही 1 लिटर बॉटल त्या टाकीमध्ये टाकून 3 दिवस प्रॉपर ते रोज सकाळ संध्याकाळ हलवून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये सॉरी सरकी 5 किलो सरकी पेंट ती पण साडीत बांधून ठेवायची, त्या टाकीमध्ये साडीतच बांधून ठेवायची. त्याच्यानंतर सगळं मिश्रण 3 दिवस प्रॉपर हलवून घ्यायचं. तिसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये गोमूत्र 1 लिटर टाकायचं आणि चौथ्या दिवशी रात्र तिसऱ्या दिवशी रात्रभर आणि दिवसा ठेवून चौथ्या दिवशी आपल्याला ते 200 लिटर पाणी 1 एकरमध्ये सोडून द्यायचं. तशा पद्धतीने बॅक्टेरियल कल्चर वाढवून आपण स्लरी बनवून प्रॉपर बॅक्टेरियाची ग्रोथ करून आपण आपले दिले खतं, जे दिले खत आहे यांचा अपटेक वाढवू शकतो. आणि यांनी अजून दुसरा प्लस पॉईंट काय की यांनी जमीन भुसभुशीत होते. त्याच्यानंतर पांढरी मुळची चांगल्या प्रकारे पांढरी मुळची वाढ होते. ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या पिकाला लागणारं फेवरेबल कंडिशन जी मुळाला रूट झोनला गरजेचं आहे ती स्लरी तयार करते. आणि ती स्लरी तयार करणं आजच्या काळाची तरी गरज झाली आहे. तुम्ही खूप स्टँडर्ड स्टँडर्ड खतं ड्रिपमधून सोडताय. आता कोबी पिकामध्ये मेजर प्रॉब्लेम चालू आहे रॉटचा, ब्लॅक रॉटचा. सगळ्यांना पिवळे पानं पिवळे करपा दिसतोय, बरोबर. तर त्या स्टेजमध्ये आपण जर स्लरी व्यवस्थापनाने जर तुमची व्हाईट रूट झोन जर त्या पिकाचा कोबीचा फ्लॉवरचा वाढून घेतला असता तर हा प्रॉब्लेम आला नसता. जर रॉट आला नसता तर वर पिवळे पान दिसले तर बुरशी रोगाचा प्रादुर्भाव झाला नसता. तर ह्या काही 2-3 गोष्टी आहेत. तर त्याच्यामध्ये सध्या स्लरीचं प्रमाण सगळ्या पिकांमध्ये वाढवा, टोमॅटोमध्ये वाढवा, कोबीत वाढवा, फ्लॉवरमध्ये वाढवा, सगळ्या पिकांमध्ये वाढवा. आणि जीवाणूंची संख्या कमी झाल्यामुळंच साधारणपणे असं ऑब्झर्वेशन आहे की जीवाणूंची संख्या कमी झाल्यामुळेच 30 ते 40% रोग आपल्या शेतामध्ये येतात किंवा आपल्या पिकावर येतात. मग त्यात बुरशीजन्य रोग असो किंवा तुमचे मुळीतले रोग असो. तर वापरा, चांगलं चांगलं फॉर्म्युलेशन दिले स्लरीचं. कोबी, फ्लॉवर, टोमॅटो पिकाबद्दल आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या व्हॉट्सअप किंवा कॉलिंगद्वारे फोन करून किंवा व्हॉट्सअपला विचारू शकता. शक्यतो व्हॉट्सअपच करा. 7588040490 माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. धन्यवाद.